नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, Shreya, I am winner इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित सराव प्रश्न आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे शहाण्णव पाहणार आहोत. यापूर्वीचे एकूण एकशे पंच्याण्णव उतारे आणि त्या त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे तुम्ही पाहिली नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्लेलिस्ट दिलेल्या आहेत सर्व विषयांच्या, भाषा, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी, मराठी व्याकरण, संपूर्ण मराठी व्याकरण या सर्व प्लेलिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, तसेच आपण सराव चाचण्या सुद्धा नियमित घेत आहोत. कालची सराव चाचणी, कालची गणिताची जम्बो टेस्ट क्रमांक आठ तुम्ही सोडवली असेलच, ती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगू शकता. कालची गणिताची जम्बो टेस्ट क्रमांक आठ, जम्बो टेस्ट क्रमांक आठ तुम्ही सोडवली आहे का, तुम्हाला किती गुण मिळाले, ती कशी वाटली मला कमेंटमध्ये लिहा. ओके, चला आवाज तर क्लिअर येत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेहमीप्रमाणे उताराकडे वळणार आहोत. हा उतारा एका विद्यार्थिनीने तयार करून पाठवलेला आहे. या विद्यार्थिनीचं नाव शेवटी मी सांगणार आहेच. विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचण्यापूर्वी नेहमीप्रमाणे ही आपली वेगळी ट्रिक आहे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय आपण वाचत असतो आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवत असतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, उतार्यात शिक्षक विद्यार्थ्यांशी गुरुशिवाय कोणते नाते जोडतात? पर्याय ए भावाचे, बहिणीचे, सी मैत्रीचे, डी आई वडिलांचे. काय प्रश्न काय आहे? उतार्यात शिक्षक विद्यार्थ्यांशी विचारलेला आहे, विद्यार्थी शिक्षकांशी नाही. पहा, योग्य उत्तर आपण नंतर पाहणार आहोतच. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक दोन, विद्यार्थ्यांच्या भल्याचा विचार आई वडिलांशिवाय कोण करते? पर्याय एक मिनिट, हा पर्याय एक, इथे एक दोन तीन चार असं पर्याय झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय एक दोन तीन चार असं न वाचता किंवा कमेंटमध्ये तुम्ही ए बी सी डी असा पर्याय निवडा. पर्याय ए मित्र, बी नातेवाईक, सी शिक्षक, डी शेजारी.
विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन, विद्यार्थ्यांच्या ध्येयामागे शिक्षकांसोबतच डॅश कष्ट करतात. प्रश्न थोडासा खालीवर झालेला आहे. बहीण, विद्यार्थी, मित्र आणि शिक्षक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, शिक्षक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? गुरु, अध्यापक, पर्याय दोन, पर्याय दोन किंवा बी बरोबर, पर्याय सी डी ए व बी किंवा एक व दोन पर्याय बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्याखालील आता शेवटचा प्रश्न, खालीलपैकी उतार्यात आलेला वाक्प्रचार कोणता? उतारा वा उतारा वाचल्यानंतर हे आपल्या लक्षात येणार आहे. उतार्यात आलेला वाक्प्रचार पर्याय ए आभाळ ठेंगणे होणे हा आहे का? बघूया आपण. पर्याय बी बेत आखणे, पर्याय सी खारीचा वाटा असणे आणि डी बळी पडणे. विद्यार्थी मित्रांनो, ओके, काय म्हणतात बरेच विद्यार्थी, पंधरा पैकी तेरा पडले, पंधरा पैकी पंधरा पडले, उपाध्ये, डुबुकवाड. ओके, कालच्या गणित टेस्टमध्ये सही गडा पंधरा पैकी पंधरा, टेस्ट चांगली होती. चला, वेगवेगळ्या प्रकारची टेस्ट येत आहे. भाषा विषयाची टेस्ट, त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला नाव नाव आपला मोबाईल नंबर टाकावा लागतो. काही विषयांच्या टेस्ट डायरेक्ट येत आहेत. ओके, पण मला कंटाळा येणार नाही याचा विचार केला जात आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या टेस्ट आपण घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा आपल्याला एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. ओके, शिवानी शिंगारे नावाच्या विद्यार्थिनीने हा उतारा तयार केलेला आहे, तो पाठवलेला आहे. ओके, शिवानी बिभीषण नवगिरे, सॉरी शिंगिरे नाही, नवगिरे या विद्यार्थिनीने तयार केलेला हा उतारा किंवा मला पाठवलेला हा उतारा मी जसाच तसा घेत आहे. ओके, थोडंसं टाईप करताना खाली वर, ओके, मार्जिन वगैरे थोडंसं मागे पुढे झालेलं आहे, हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्याचंच नाव इथे दिलेलं आहे शिक्षक. ओके, या जगात आई वडिलांच्या शिवाय ओके आपलं चांगलं व्हावं असे फक्त गुरुंनाच वाटते. तुम्ही जर विचार केला, तुम्ही लहान आहात परंतु तुम्ही सुद्धा विचार करू शकता, आपलं चांगलं व्हावं की आई वडील विचार करतात, बरोबर आहे. आपल्या आई वडिलांना वाटतं की आपला मुलगा आपल्यापेक्षा खूप चांगला व्हावा, हे वाटतं की नाही वाटतं? वाटत असेल तर येस म्हणा. तसेच आई वडिलांच्या शिवाय गुरु, आपले शिक्षक, शिक्षकांनाच असं वाटतं की आपला विद्यार्थी हा चांगला व्हावा.
ओके, तुम्ही विचार करून नक्कीच पाहू शकता. शिक्षकांशिवाय दुसरा कोणालाही वाटत नाही की याचा विद्यार्थी चांगला व्हावा, त्याचा विद्यार्थी चांगला व्हावा, किंवा पोलिसांना वाटत नाही ओके की त्यांचा जो काही अपराधी असतो तो चांगला व्हावा. ठीक आहे, चला आपण इतरांबद्दल न बोलता आपण गुरूंबद्दल बोलू. चला विद्यार्थी मित्रांनो, मी माझ्या गुरूंबद्दल पण तेच बोलतो, कारण त्यांनी आम्हाला आता जे घडवलं ते त्यांच्यामुळेच झालं, हे मी आजही मान्य करतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया आपण. शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जीवनाचा भाग असतो. गुरु, शिक्षक, मग ते पुस्तका स्वरूपात असो किंवा प्रत्यक्ष गुरु असो, लक्षात ठेवा. शिक्षक हे गुरुशिवाय मुलांशी मैत्रीचे नाते जोडतात. आता इथे यावर प्रश्न होता, थोडंसं खालीवर झालेलं आहे. शिक्षक काय करतात विद्यार्थ्यांशी? गुरुशिवाय, गुरु तर हे नातं आहेच, परंतु मैत्रीचं, मित्राचं नातं सुद्धा ते जोडत असतात. आईसारखे आपले चांगले होण्यासाठी मारतात. आई जसं मारते आपल्याला चांगलं होण्यासाठी, तसं गुरुही मारतात. ओके, त्या त्यांच्या मारण्यामागचा उद्देश चांगला असतो, परंतु आजकालच्या मुलांना मारायची भीती वाटत आहे किंवा लाडके झालेले आहेत लेकरं. माझ्या काळामध्ये मी लहान असताना गुरूंनी भरपूर मार दिलेला आहे. छडी लागे छमछम विद्या येई घमघम असं तेव्हा म्हटलं जायचं आणि ते खरं होतं, आजही खरं आहे, परंतु आता ते थोडंसं वेगळं स्वरूप आलेलं आहे. असो विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा विद्यार्थी ध्येय प्राप्त करतात तेव्हा त्यात विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांचाही खारीचा वाटा असतो. खारीचा वाटा असणे हा एक वाक्प्रचार आहे, लक्षात ठेवा. पुढे आता विद्यार्थी मित्रांनो, यावर आधारित प्रश्नाची उत्तरे आपण पाहणार आहोत. उतारा शिकवताना खूप काही बोलावं असं वाटतं, परंतु वेळेची मर्यादा असते. कमीत कमी वेळेमध्ये आपण हा उतारा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रश्न पहिला, उतार्यात शिक्षक विद्यार्थ्यांशी गुरुशिवाय कोणते नाते जोडतात? बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे. Aditya, okay, Himanshu very good, Akshada, Yuvraj, Samruddhi, Karan, Bhargavi, Shreya, Pankaja, Janhavi, सम Samarth, Dnyaneshwari, okay, सूर सूरज, सई गडाख, हर्ष, समर्थ. एकाचंही उत्तर चुकलेलं नाही, कारण तुम्ही तुमच्या गुरुशी नातं, तुमच्या गुरूंचं तुमच्याशी नातं खूप चांगलं दिसतंय आणि अगदी बरोबर. उतार्यात शिक्षक विद्यार्थ्यांशी गुरुशिवाय कोणते नाते जोडतात? भावाचे जोडत असतील, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. बहिणीचे नाही, परंतु मैत्रीचे, आई वडिलांचे, आई वडिलांचे पण त्यांचे नातं असतंच. ओके, परंतु उतार्यात काय सांगितलेलं आहे? मैत्रीचे नातं. अगदी बरोबर. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, विद्यार्थ्यांच्या भल्याचा विचार आई वडिलांशिवाय कोण करतं? सोपा प्रश्न आहे, विचार करून बघा. मित्र करतात ना?
विद्यार्थ्यांच्या भल्याचा विचार नातेवाईक, शिक्षक, शेजारी. थोडासा विचार करून तुम्ही पाहू शकता की विद्यार्थ्यांच्या भल्याचा विचार आई वडिलांशिवाय, आई वडील तर करतातच, पहिले प्रथम स्थान आई वडिलांना, आई वडिलांशिवाय कोण करतं? मित्र करतात का, नातेवाईक करतात का, शिक्षक करतात का, शेजारी करतात? शिक्षक करतात. हे सर्वांना माहिती आहे. इतर कसे आहेत हे आपल्याला, मित्र पण चांगले असतात लक्षात ठेवा, परंतु आता काळ बदललेला आहे, आता सगळं स्वार्थीपणा आलेला आहे. ओके, एखादा पुढे जात असेल तर त्याचा पाय ओढण्याची वृत्ती आता वाढलेली आहे. नातेवाईकामध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे, परंतु काही नातेवाईक खूप चांगले आहेत, मी कोणालाही नाव ठेवणार नाही. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थ्यांच्या ध्येयामागे शिक्षकांसोबतच डॅश डॅश कष्ट करतात. बहीण, विद्यार्थी, मित्र आणि शिक्षक. थोडंसं मला प्रश्न कन्फ्यूज वाटत आहे. कष्ट कोण करतं? ओके, काही विद्यार्थी डी म्हणतात, काही बी म्हणत आहेत. पंकजा, श्रेया, सई, नयनेश, ओके, हिमांशू, वेदांत, भाग्यश्री सानप, साहिल, भाग भार्गवी, ओके, सार्थक, युवराज, हर्ष, समर्थ, प्राची, अवनी, आर्यन, ओके, आदित्य, ज्ञानेश्वरी, हिमानी, क्रांती, प्रणव कदम, बळी, बळी पडणे नाही बेटा. ओके, चला, नृपेंद्र, तन्वी, जान्हवी, ओके, सूरज, सार्थक, स्वरांजली, शाश्वत. चला, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक पहा विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं प्रश्न काळजीपूर्वक वाचा. विद्यार्थ्यांच्या ध्येयामागे शिक्षकांसोबतच कोण कष्ट करतं? इथं आई वडील किंवा इतर पाहिजे होतं, बहीण उतारात उल्लेख नाही, विद्यार्थी हे होऊ शकतं, मित्र नाही, शिक्षक शिक्षकांसोबतच दिलेला आहे, म्हणून एक पर्याय राहतो बी. बी हा पर्याय योग्य आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, शिक्षक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए गुरु, बी अध्यापक, पर्याय सी पर्याय बी बरोबर आणि डी पर्याय ए व बी बरोबर किंवा एक व दोन बरोबर. योग्य उत्तर निवडायचंय. चला, जान्हवी डी म्हणत आहे. ओके, समर्थ, श्रेया, अनन्या, साहिल, यादव, ऋतिका, <clears throat> Prachi, Himanshu, Pranab Kadam, Suraj, Bhargavi, अभिलाषा आणि आरोही. Very good. Aaradhya, Viraj, Nitesh, Samarth, Pankaja, Dnyaneshwari, Swaranjali, Kiran. चला, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि डी मध्ये कन्फ्यूज आहेत. सृष्टी कदम, प्रश्न क्रमांक पाच आहे, त्याचं उत्तर आपल्याला निवडायचे.
शिक्षक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणकोणता आहे ते पाहूया. गुरु आहे का? हो. अध्यापक म्हणजेच शिक्षक. पर्याय दोन बरोबर आहे का? फक्त दोन नाही, पर्याय ए व बी किंवा एक व दोन हे दोन्ही बरोबर आहेत. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आणखीन एक प्रश्न आपला शिल्लक राहिलेला आहे. खालीलपैकी उतारात आलेला वाक्प्रचार कोणता? आभाळ ठेंगणे होणे, बेत आखणे, खारीचा वाटा असणे, बळी पडणे. ओके, जान्हवी प्रश्न क्रमांक पाच उत्तर वेदांत, भार्गवी, समृद्धी, जा प्रणव, अक्षदा, हर्षवर्धन, सई गडाख, देवरे, हिमानी, आदित्य, अनन्या, प्राची, सार्थक, ममता आहे का? कोरे, क्रांती, आराध्या, सूरज, युवराज, अभिलाषा आणि आरोही, पंकजा घुले, ऋतिका, आदित्य, नृपेंद्र, किरण, साहिल, श्रुती. चला very good. Kishori, Achal, Himanshu, very good. Harsh, Avani, Tanvi, Aaradhya, Samarth, Nainesh, Suraj. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. आभाळ या उतार्यात आलेला वाक्प्रचार कोणता? आभाळ ठेंगणे होणे नाही, बेत आखणे नाही, खारीचा वाटा असणे हा वाक्प्रचार आलेला आहे, बळी पडणे नाही. अगदी बरोबर, सर्व विद्यार्थ्यांचं अगदी बरोबर आहे. भाग्यश्री बेटा बळी पडणे नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला सही काय म्हणताय? पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे बरोबर. स्वरा ओके, प्राची पाच पैकी पाच, समर्थ पाच पैकी पाच, हिमानी पाच पैकी पाच, ओके, प्रणव कदम पाच पैकी पाच, डुबुकवाड पाच पैकी पाच, अनन्या पाच पैकी पाच, शेळके ओके, पडघान, बनसोडे. चला खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन. सरपंच के पाच के पाच पडले. ओके बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा उतारा क्रमांक एकशे शहाण्णव घेतलेला आहे. आजची चाचणी क्रमांक एकशे पस्तीस थोड्याच वेळामध्ये मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या ग्रु ग्रुपमध्ये सुद्धा पाठवणार आहे. तसेच कालची जम्बो टेस्ट, गणिताची जम्बो टेस्ट, विद्यार्थी मित्रांनो आतापर्यंत एकूण आठ टेस्ट झालेले आहेत. कालची गणिताची जम्बो टेस्ट ज्या विद्यार्थ्यांनी सोडवली नाही, ओके टायपिंग मिस्टेक झाली, सॉरी. ठीक आहे बेटा, तुम्ही प्रयत्न करत आहात टाईप करण्याचा, ते सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या चाचण्या तुम्ही नियमित सोडवत चला. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की BTS अर्थात भारत टॅलेंट सर्च ही परीक्षा एकोणीस जानेवारीला आहे आणि त्याची नाव नोंदणी करण्याची शेवटची दिनांक तीस सप्टेंबर आहे. शेवटच्या दिनांकाची वाट पाहू नका, तुम्ही <clears throat> तो फॉर्म लवकरात लवकर भरा. खूप छान परीक्षा आहे. ओके, अशा पद्धतीची आतापर्यंत परीक्षा झालेली नाही आणि म्हणून त्या परीक्षेला मी मी चांगली आहे म्हणून रेकमेंड करत असतो, अन्यथा नाही. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना तो फॉर्म भरायचा आहे त्यांनी मी काल आपल्या ग्रुपवरती एक फॉर्मची पी डी एफ टाकलेली आहे. जर तुम्हाला ती पी डी एफ मिळाली नसेल तर मला वैयक्तिक मेसेज करा. काल काही कारणामुळे मी कोणाचा फोन घेऊ शकलो नाही, परंतु व्हॉट्सअपला मला वैयक्तिक मेसेज करा किंवा या नंबरला शहाऐंशी अडुसष्ट त्र्याऐंशी एकतीस बहात्तर या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला पी डी एफ पाठवली जाईल, त्याची प्रिंट करा, फॉर्म भरा आणि पुन्हा या मला व्हॉट्सअपला या याच नंबरला कोणती परीक्षा आहे. ओके, भारत टॅलेंट सर्च अर्थात BTS या परीक्षेमध्ये राज्यस्तरावर फर्स्ट सेकंड थर्ड जर नंबर आला तर तुम्हाला इस्रोला जाण्याची संधी आहे, इस्रो पाहण्याची संधी आहे <clears throat> किंवा राष्ट्रपती भवन किंवा दिल्लीचे संसद किंवा मुंबईचे विधान भवन, म्हणजे अशा पद्धतीने ही परीक्षा आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आजचं शिकवणं माझं शिकवणं आवडलं असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना पण शेअर करा. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.